नमस्कार गाववाल्यांनू, आता तुम्ही हय जी रांग बघता ही सह्याद्री डोंगराची रांग असा. आपली जी महाराष्ट्राची प्रसिद्ध अशी डोंगर रांग असा ती ही असा तुमका दिसता. संशोधन होता भूकंपाचा.
इकडे कळता की किती रिश्टर स्केलचो भूकंप इलो तो, इकडून सगळं डाटा जाता.
बरोबर.
आणि ह्यो एरिया पण हेचोच हा, भूकंप बाधित, म्हणजे हयसर भूकंप येण्याचे चान्सेस असतात जास्त.
बरोबर.
भारी वाटतं पण हे एक ना
आता हय तिलारी धरण हय काहीतरी असा ना.
तिलारी धरण आता इकडे पाठीमागे इकडनं दिसता डॅम.
हम्म चला आपण लगेच तर तिलारी धरण बघू जाऊया. चला गावल्यानं फायनली आपण आता तिलारी धरणाकडे पोचलेले असो. हे बघा तो बोर्ड समोर आता धरण असा. आपले मित्र इलेले असत, आशिष इलो हा, पराग इलो हा, त्याच्यानंतर समीर इलो हा. समीरचा घर असा होय दोडामार्गा आयनोडे गावात. समीर समोर दिसता तर धरण हा काय?
हो या तो संपूर्ण मातीचा धरण, फक्त त्याला पिचिंग याची आहे.
हे बघा समोर दिसता तर धरण असा. आता आपण थोड्याच वेळात जाऊया, तो बोर्डावरची आधी माहिती वाचूया काय ती. गावाल्यानो ह्यो नकाशा बघा, सगळं नकाशा दिलेलो असा तिला धरणाचो. आपण हय काहीतरी असो हयसून आपण फिरत फिरत ह्यो बघा ह्यो निळो टिंब दिसता ना, थंय आता आपण इलेलो असो दोडामार्ग तिलारी जो धरण असा थंय आता इलेलो असा. लगेच आता धरण बघून जाऊया. चला गावाल्यानो हय बघू शकता, ह्या बघा हय कुलाप केलेला असा, त्याच्यामुळे ह्या ज्या धरण असा आता हयसूनच बघूचा लागतंय बघा. तर आपण वरचो जो हे नजारो तो बघूया. ते गार्डन वगैरे केलं, ही सगळी आरक्षित केलेली जागा असा, गार्डन केलेला बघा. हे दगडाचो काहीतरी धबधबो केलेल्याचं वाटतं.
मोबाईल स्विच ऑफच ठेवलेला.
फरक या दगडाचं काय केलेलं यांनी?
ह्या रे
फाउंटन
फाउंटेन म्हणजे असो फॉर वगैरे उडतात कारंजा तो आता बन ना, लक्ष नाही, दुर्लक्ष सरकारचं झाल्यामुळे असा पडलेला सगळं बघा, रानबीन वाढलेला.
कारंजी कारंजी. आता काय लक्ष नाही रे. हॅलो शौर्या,
नाहीतर आशिष
काय म्हणताय हो? हा
हां
म्हणजे त्या अपरिचित पर्यटन म्हणून ह्या बरा ना एकदम.
आता
माका तर म्हणजे मी पहिलाच बघतोय.
हो हा
आपल्या काय समुद्राने फक्त ती वाळूच माहिती आहे.
बरोबर.
येताना पण गाववाल्यानं खूप भियत भियतच इलो, एकदम चढण खूप असा. पण ही इल्या हय इल्यावर मात्र समाधान झाला. आपल्या समोर बसलेलो डाव्या साईडीक तो पराग असा स्वर्गीय स्वर्गीय कोकण चॅनल, त्याच्यानंतर उजव्या साईडीक जो असा तो आशिष नाटक असा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल. तर आता ह्यो व्हिडिओ आपण हय संपवूया ना.
हॅलो
नाही अजून एक पॉईंट बाकी आहे, अजून दोन पॉईंट बाकी आहेत.
अजून एक पॉईंट बाकी हा खंयचो म्हणता, दोन पॉईंट बाकी असत,
तिलारी असा आमचा एका दिवसात
काय
बघून व्हावचा नाही म्हणता ती तिलारी.
बघून जाणार ना.
हो माझो मोबाईल कोमात गेलो हा.
चला पुढचं बघूया, कंटिन्यू ठेवूया व्हिडिओ.
तर गाववाल्यांनो आपलो मित्र हय समीर सावंत असा आयनोडे गावातलो. तर ह्या ज्या पाटी धरण तुम्ही बघता तिलारी धरण, तर ह्याच्यामुळे ह्यो जो आमचो मित्र असा तो विस्थापित होऊन थंय आयनोडे गावात इलो. पहिल्यांदा तुझा घर हय काहीतरी होता, जुनी जरा माहिती सांग आमकां.
जुनी घरा म्हणजे त्यावेळी कसं मातीची घरं आमची पूर्ण, म्हणजे एक आपलं मंदिर असतं सगळ्याचं पहिली आधी सगळ्यात देव आटा होता पहिली कुठल्या सुरुवातीला तर देव.
बरोबर बरोबर.
मग आमची एक मधली वाडी होती, म्हणजे अशी वाडी असे खूप होते, म्हणजे पूर्ण गाव असं म्हणजे आता त्यावेळीचा म्हणजे सांगू शकणार म्हणजे किती लोकसंख्या वगैरे त्या सांगू शकत, पण मातीची घरं आणि पूर्ण चतुर्थीच्या टायमार वगैरे आपण रेवू काढणार, म्हणजे माती असतं ना रेवू चुली जशी आपण काढतो तसं ती काढून भिंती रंगवून वेग म्हणजे गावाचे वेग बत्तीवरती परत आम्ही ह्या करा, म्हणजे लाईट वगैरे काय नसल्यामुळे ना अभ्यास बत्तीवर अभ्यास बत्तीवर म्हणजे बत्ती ही, कारण बत्ती म्हणजे आता कधी लागायची बत्ती फक्त सणावाराक, म्हणजे दिवशी मोठो कार्यक्रम असतात खूप लोक जमती त्या दिवशी बत्ती, नाहीतर मग आपण आपल्या दिव्यावरती ज्यांच्याकडे पैसो हा काय अडको हा त्यांची त्यांच्याने मग त्यांच्यानी बत्ती घेऊन असा आम्ही सगळा दिव्यावरतीच आणि अभ्यास केला.
हां होय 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 बरोबर. अभ्यास बत्तीवर करा. पहिले हयच रावास तुम्ही. हां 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 बरोबर. पहिल्यांदा जुन्या तुमचं खंय घर होता म्हणजे?
साधा म्हणजे ही आता इकडे हा ना आमच्या म्हणजे भटाच्या टेम म्हणून इकडे ह्या बाजू ह्या आता ही ही अशी म्हणजे एक फुलाची माटी म्हणून एक परत अशी परत प्रत्येक अशी ह्या स्टेप बाय स्टेप.
हां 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 ही आता होडी दिसता, ही होडी दिसता ना?
हां हां ही ओढी दिसता ती वरची आपलं वरचो भाग असतो उंचावटो, आणि तिथून मग पुढे गेल्यानंतर आपलं पुढे तो मॅप काढू गेला त्याला तसो गाव शकता, पण असा पूर्ण सगळा सगळा गेला तर एका फावटी.
हां बरोबर. हां बरोबर. मग तुम्ही आता की ना हय विस्थापित तुमका सरकारीन केल्यान ना तेव्हा तुमका खूप असे म्हणजे हाल काढूचे लागले का, सगळं संसार उठवून थंय नेऊ वगैरे?
हां ना तो शेवटी असाच ना शेती भातीर आमचा होता ना सगळा.
हो बरोबर. आता किती वर्ष आली असे अंदाजे?
आम्ही आता आम्ही ह्या जाऊन तरी पण चोवीस पंचवीस वर्ष झाले.
हां म्हणजे एक पि एक बरोबर,
हा म्हणजे आम्ही पुनर्वसन जाव शेवट शेवटला आम्ही येलो, म्हणजे कसा कोपार डॅम म्हणून एक बांधलेला.
एक पिढी झाली, हरकत नाही.
हां एक
बरोबर. म्हणजे आता हे आजूबाजूच्या गावाची म्हणजे अलतडी पैलतडीची जरा गावाची नावं सांग.
इकडे या बाजूक शिरंगे आपण ह्यो उंच डोंगर दिसता तो एक भंड भर डोंगर म्हणून होता, एक कोनाळची वाडी ती, आणि इकडे पाटी आहे, आणि या बाजूक पाल सरगव, आणि नंतर वरती केंद्र बुद्रुक म्हणून एका वरती गाव होतं.
हां हां बरोबर. हां बरोबर.
मी काय त्या गावात पावात पोचाक ना, पण एक होते ते कोणतरी मग मोठा धरण मातीचा धरण म्हणून एक हा
ह्या आपला महाराष्ट्रातला म्हणजे एक मोठा धरण असा मातीचा धरण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात मोठा, मना हरकत नाही की असाच सगळ्यात मोठा धरण असा गाववाल्यान सगळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मोठा धरण असा बघा.
सगळ्यात मोठा. हो असा असा
म्हणजे पाणलोट क्षेत्र म्हटलं तरी चला बघ सगळा ह्या गोडा पाणी, ह्या पाणी खंय असं पाईपलाईन वगैरे जाता का
वेंगुर्ल्याक तुमच्या नेवचा असा ना हाती जातं मणेरची मगाशी नदी म्हटलंय ना, तर थंयसरच तो प्रोजेक्ट हा त्यांचा, म्हणजे थंयसर हां मोठी पाईपलाईन हा ना ती वेंगुर्ल्या नेवचा पाणी, कारण आमच्या इकडे गोडा पाणी आहे ना, तुमच्याकडे म्हणजे ठराविक ठिकाणी त्या गोडा पाणी असताला किंवा हां हां गोव्यात पूर्ण गोवा आणि महाराष्ट्राचं संयुक्त आहे.
वेंगुर्ल्या गोव्यात वगैरे जाता का ह्या? हां बरोबर. आता मोठी जी तुमच्या ह्याच्यात पाईपलाईन ती खंय जाता? वेंगुर्ल्याक नेवचा ती. हां गोव्याक वगैरे पाणी जाता इकडचा? हां गोव्याक पण ह्या पाणी जातं. तर गाववाल्यान बघू शकतात ह्या पाणी ना गोव्यात पण जाता.
हां गोवा.
आता वेंगुर्ल्याक काहीतरी नेवचा म्हणतं. तर समीर दादा आमकां खूप अशी मोलाची जुनी जी माहिती असता ती आमकां दिलेली आसा. समीर दादांच्या आपल्या चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद. त्यांचा पण चॅनल असा मी दोडामार्ग, तेका पण तुम्ही सबस्क्राईब करा. तुमका हयली सगळी माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका बघूक गावतली. चला आपण पुढचा बघूया.
धन्यवाद.
गाववाल्यांसमोर तो नजारो बघा, कशी सह्याद्रीची रांग दिसता ती. समोर दिसता तर काय आता गेट हा काय येतो धरणाचो?
तेरवण मेढे, तेरवण मेढे
तेरवण मेढे जलाशय.
हा, तेरवण मेढे जलाशय असा आता.
जलाशय.
थंय काय धरणाचे गेट होतं.
होय होय
हम्म, गेटी आहेत, भरपूर गेटी आहेत.
ओके, थंय आपले आता बघूया. आता जातलो काय थंय गेट बघू, गेट बघू जातलो आम्ही पुढे.
होय होय जाऊया तिकडे. अमित काही
हयलो आमचो मित्र आसा समीर सावंत, त्याच्यामुळे आम्ही हय येवंक शकलो, कारण हय तशी सरकारी सिक्युरिटी असता, त्याच्यामुळे तशी कोणाक येवंक देनत नाही. खूप भारी वाटला, कारण असा जा ह्या असा म्हणजे धरणाचा वगैरे तर आम्ही कधी बघितलेला ना होता. फक्त गाडी असून काय तर राधानगरी कोल्हापुराक जाताना धरण बघतो तेवढाच. त्याच्यामुळे ह्या आता धरण असं तर आता डोळे भरून अगदी मनात साठवून ठेवतलो. तर आमका फक्त समुद्रच माहिती हा आणि ह्या समुद्र किनारो. गावाल्यांसमोर दिसताना ता महाजनकोचा पॉवर स्टेशन असा, हय ह्या होता वीज तयार होता आणि ती पाठवली जाता. बघा, Maharashtra state power generation company limited Mahagenco.
Hello.
तर गाववाल्यानो आपण तेरवण मेढे ह्या भागात असो. कुठचा या धरण आहे?
तेरवण मेढे उन्नयनी बंधारा बंधारा
नाही बंद हा,
उन्नई बंधारा, तेरवण मेढा उन्नई बंधारा.
उन्नई बंधारा
तर याची कॅपॅसिटी किती आहे?
कॅप दोन टी एम सी आहे
कॅपॅसिटी किती आहे याची? दोन टी एम सी याच्यात पाणी असा.
पाण्याचा
तर आता इथे महाजनकोचो ह्या असा प्रोजेक्ट असा, म्हणजे तेच हा महानिर्मितीचो, म्हणजे या ठिकाणी वीज निर्मिती करून इतर ठिकाणी ती पॉवर पाठवली जातं.
प्रोजेक्ट महानिर्मितीचो. हां हां पॉवर सप्लाय करतो.
हां ठीक आहे.
पण तो सध्या चालू आहे.
आपल्याकडे नाव कसं तुमचा?
संदेश गवस,
संदेश गवस. इकडचे ह्या असत सिक्युरिटी गार्ड असत.
सिक्युरिटी गार्ड.
तर आपल्याला चांगल्यापैकी यांच्यानी माहिती दिलेली असा. खूप आमका बरा वाटला. आम्ही का असला बघूक नाही कधी ह्या कसा धरण वगैरे, आमका फक्त समुद्र वगैरे माहिती आहे. गावाल्यानं बघा कसा ह्या पाणलोट क्षेत्र हा मोठा ता.
सगळ्या बंद आता आजच इले वाटतं रिपेअर करून. हा
ह्या आता पाणी सोडलेला काय?
सोडलं म्हणजे लेवल वाढतं तशी सोडतो, पासष्टच्या वरती गेला सोडतो.
हां, पासष्ट टी एम सीच्या वरती गेला की
पासष्ट लेवल मीटर सेंटीमीटर मीटर हय वाढत.
पासष्ट सेंटीमीटरच्या वरती गेला की पाणी सोडूचं लागतं, गेट सोडूचे लागतात ते.
हय
गावाला ऐकलास तुम्ही, पासष्ट सेंटीमीटरच्या वरती पाणी गेला की ते गेट ओपन करूचे लागतं आणि जा जादा पाणी असतं तर सोडूचं लागतं. आणि त्याच्यानंतर पन्नास
साधारण किती गेट
पाच गेट.
पन्नास टी एम सी तुम्ही बंद करतास, म्हणजे किती सेंटीमीटर ठेवतात? पासष्ट सेंटीमीटरपर्यंत ठेवतात, त्याच्यावरती झालेला सोडून देतात.
हा पासष्ट. हा सोडून
बरोबर. यंदा कसो काय पाऊस पडलो? खूप पडलो, म्हणजे गेट नंतर ओपनच ठेवचे लागले.
पाऊस खूप पडलो भरपूर. हय ओपन वाडत.
आता ह्या पाणी साधारण ह्याच्यापर्यंत पुरत का मे महिन्यापर्यंत?
हय हय पुरता. वरसून येता ना, वरच्या डॅमावरसून सोडतात.
हां हां, व्यवस्थित अगदी साठो अगदी झालेलो असा यंदा.
हय हय.
ठीक आहे, एकदम चांगली अशी माहिती आमका दिलेली असा. Thank you.
गाववाल्यानो आता ह्या तुम्ही फोटो बघता, आता हुद असा, त्याका पानमांजर म्हणतात. तर त्याच्यामुळे आता आपण त्याचा ह्या अधिवास त्याचो जो असा थंय रवतत पानमांजरा हुदा. ही बा समोर एक नदी असा, थंय मासे खाऊक जातात. गाववाल्यानो आता तो आपण बांधारवरसून निघालो तर आता आपण महादेवाच्या देवळाकडे जातो. बघा ह्यो जो तुम्ही रस्तो बघतास तो म्हणजे ह्या ज्या सगळ्या आरक्षित क्षेत्र असा सरकारी, तर पर्यटन क्षेत्र बनून असा. सगळी ही जंगली झाडा असत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्राण्यांचो अधिवास असा. होय, हत्ती येतं, त्याच्यानंतर अस्वला पण असतं. थंय ठिकठिकाणी तसे बोर्ड लावले. मगाशी तुम्ही बघितलाच कसो की पानमांजरांचो बोर्ड लावलेलो हा, म्हणजे उदांचो. बघा ह्यो गेट असा, आपण गेटच्या समोर येलो, फिरवून दाखवते तुमका गेट. थांबा जरा. तो बघा तिलारी संवर्धन राखीव गेट असा, तेरवण मेढे जलाशय. तर गाववाल्यानं फायनली आपण आता तेरवण मेढे भागातील नागनाथ मंदिरकडे इलेले असं. आज जाऊन आपण बघूया. मंदिर अंडर कंस्ट्रक्शन असा. तर बघा कळस वगैरे लावचो असं काम चालला, सभा मंडपाचं पण काम शिल्लक असा. हे बघा दगडी बांधकाम असं अगदी खूप पुरातन दिसतंय बघा, काळ्या दगडांचा. बघा समोर नंदी असा, नंदी महाराज, गणपतीची मूर्ती असा, वेगवेगळे देवदेवतांचे हे आपण असत मूर्ती पण असत. आणि समोर हे असं पिंडी असं.
तर गाववाल्यानू आपले हयले रहिवासी असत समीर सावंत, ते आपल्याला माहिती असेल. समीर सावंत तूच मगाशी सांगत होतं की नंदीचो काय विषय असा, म्हणजे तोडफोड झालेली दिसता.
म्हणजे की त्यावेळी पांडवकालीन तोडफोड म्हणजे त्यावेळी म्हणजे पा- रात्री ती मंदिर मंदिर बांधायचं असतं एक पांडवकालीन हे असतं तसे त्यावेळी मग त्यावेळी पांडव म्हणजे मंदिर बांधले आणि मग अर्धवट मग ते दुसरीकडे काहीतरी गेले.
हां हां हां
आणि त्या उत्सव मोठा उत्सव होता महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी भरपूर भाविक भक्तगण येतात आणि सकाळी पहाटे पाच वाजता बघितलं तिकडे तळी असा त्या बाजू, नंतर पूर्ण रांगा लागते संपूर्ण ह्या बाजून अशी आणि देवाचं दर्शन वगैरे करून आपली मनोकामना काय असेल ते देवाकडे इच्छा पूर्ण.
बरोबर. हां हां बरोबर. हां, म्हणजे ह्यो नंदी कशा पूर्ण रवलो हा तो?
तर आता पूर्ण इकडचे जे मेन स्थानिक आहोत त्यांच्याकडून आपण ती पूर्ण माहिती घेऊ शकतो. आपण कसा जरी आम्ही दोडामार्ग आले तरी पूर्ण हां पुरातन म्हणजे तुम्ही इकडे कोणतरी असतील दोन.
बरोबर. तरी किती जुनं असतात मंदिर तरी? पांडवकालीन मंदिर म्हणतोय.
हां, पांडवकालीन मंदिर आहे. माझी व्हिडिओ तुम्ही बघितले असताना माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघा, म्हणजे तुमचं समजेल.
हां होय ना. गाववाल्यानं आता आपण फिरान बघूया.
किरण बोल.
हो, पांडवकालीन मंदिर असं बघा. अशी हे वास्तू बहु गावनत ना, खूप जुना असं बघा. केवढे दगड वापरलेले असतात ते बघा. हे बघा, तर तुमका पूर्ण ह्या पिरान मंदिर मी दाखवलेलं असं आहे बघा. म्हणजे तो गाभारो ह्यो आराखडो असा समोर दिसता तो श्री नागनाथ मंदिर तेरवण मेढे. म्हणजे आता ह्या पूर्ण पुनर्निर्माणाचा करूचा असा जीर्णोद्धार करूचा त्याचा संकल्पचित्र असा. ह्या ह्या बघा कसा दिसता आता समोरचो भाग असा मंदिरासून काढतोय. बाजूक पण छोटे देवदेवतांची ह्या असत मूर्ती असत. हे बघा, या देवळाच्या बाजूकच श्री स्वामी समर्थ दत्त मंदिर असा बोर्ड असा बघा समोर दिसता तो श्री स्वामी समर्थ दत्त मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिर, श्री सूर्यपुत्र शनिदेव मंदिर. पुढे हे पायरी चढल्यानंतर तर देवस्थान खूप गावतला. अशी अनेक आपल्या कोकणात ह्या असत अपरिचित अशी देवस्थानं असत, पर्यटन क्षेत्र असत. ह्यो व्हिडिओ बघून तुम्ही यावा, हे बघा.
त्याच्यासाठी समीर सावंत यांचे खूप आभार. हे काय घेतलंय ना. आणि पराग खूपच आहे आमच्यासोबत इथे.
हे बघा, या शनिदेव असं.
असं पुढे
गुरुजी उत्सव केव्हा असता? होय होय, महाशिवरात्री.
पुढे महाशिवरात्री महाशिवरात्री इकडे दत्त जयंती.
हां हां हां. समीर, नरसोबाच्या वाडी गेल्याचं फील इलो रे, भारी वाटलं एकदम. महालक्ष्मी मंदिर असा आणि गणपती मंदिर, संगमरवर दगडाची मूर्ती असा बाप्पांची आणि महालक्ष्मी मंदिर आणि तुळजाभवानी, गोकर्ण महागणपती असा. तर गाववाल्यांनो हय आता एक तळी असा, ज्या ठिकाणी महाशिवरात्री आंघोळ वगैरे करून नागनाथ मंदिरात पाया पडला आता. ती तळी पण आता आम्ही बघतलो.
व्हिडिओ बनवलेला बोलतो.
गाववाल्यांनो ह्या नागनाथ मंदिराच्या बाजूक असा ही एक तळी असा. तर ह्या तेरवण मेढे भागातील ह्या तीर्थक्षेत्र समजला आता. हे बघा,
म्हणजे आता इथे गेल्यानंतर
त्याच्यात मासे असतात छोटे छोटे.
मनोकामना असं काय ना आपली
बरोबर. विजा वगैरे काय असतात मनोकामना असतात ते पूर्ण होतात.
हा
आणि या ठिकाणी काही पाषाण देखील असतात आणि या ठिकाणी असं ही तळी सोबत इकडे हरवू असतात.
मासे वगैरे.
हम्म. आणि भारी ना,
हर हर महादेव. हे बघा, हे बघा समोर बघा,
भारीच.
अद्भुत असा अद्भुत.
काय म्हणजे विश्वासच बसत नाही.
हो, हे बघा, हे बघा, बोलतो जसं जसं देवाचं नाव घेतो तसे तसे बुडबुडे येऊक सुरुवात झाली. इथे बघा कसं अद्भुत ह्या असं तर बघा.
तीर्थस्नान करू
ह्या गाववाल्यानं बघा, जय श्रीराम, हर हर महादेव.
साबण वगैरे
हे बघा बुडबुडे बघा कसे येतात ते.
ते मोठे इकडे बघ
हे बघा, इथे बघा, ह्या अद्भुत असा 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 क्षेत्र ना आशिष ह्याच्याकडे बोंबाडेश्वराकडे असा सेम सेम गाववाल्यानं होय असाच या पवित्र तीर्थक्षेत्र असा ह्यांचा तेरवण मेढे भागातील नागनाथ मंदिर येथील.
बोमाडेश्वर, होय बरोबर सेम.
तर ह्या बघा कसे बोंबाडे येतो, देवाचं नाव घेतला होय की ते पाण्यातून काढून बुडबुडे येतो. ते बघा, तुम्ही नक्की होय भेट देऊ घ्या.
नक्कीच.
हे बघा मोठो मासो असा बघा, केव केवढो मासो बघा ते,
मासो बघ कसलो इलो तो मोठो.
ते त्याच्यातलोच प्रकार आहे तो.
केवढीच हो.
हो दांडकीच आहे ही, मो- मोठी दांडकी आहे, मोठी दांडकी आहे.
एका दा दांडकी म्हणतात हो, आमच्याकडे चेर म्हणतात त्याका, गोड्या पाण्यातली.
हो आमच्याकडे दांडकी बोलतो. शेर
हो, हे ह्या ठिकाणी मासे असत बघा, चेर असत, त्याच्यानंतर मयुवे मासे असत.
अं, कसलो मोठो मासो हा
अजून पण तो चट्ट्याचो पट्ट्या पट्ट्याचो तो कोणतो.
तो माशाचा मा प्रकार माहिती नाही.
तर नमस्कार गाववाल्यानो, तर आपण फायनली आता होय विमानतळ, गावाचा नावाचा विमानतळ परत एकदा आणि
पकडे भेडशी.
भेडशी ग्रामपंचायत हॉटेल विठू माऊलीमध्ये आम्ही आहोत.
भेडशी ग्रामपंचायत. तर आता त्या गावात विठू माऊली हॉटेलात आता नाश्ता करून थांबलो. तर या ठिकाणी आता आपण हे व्हिडिओ संपवतो. तुमका व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि आमच्याबरोबर असत बघा हे बसलेले असत समीर सावंत असत, मी दोडामार्ग यूट्यूब चॅनल, त्याच्यानंतर पराग कुबल स्वर्गीय कोकण चॅनल, त्याच्यानंतर आशिष नाटळकर सुवर्ण कोकण चॅनल, या तिघांक सगळ्या चौघांची आणि मी MALVANI MANUS चॅनलचो अनुवडकर, चौघांची पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. सगळे कोकणातील व्हिडिओ तुमका बघूक गावतले नवनवीन. तर आता व्हिडिओ संपवूया. खूप खूप धन्यवाद तुमचे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.